या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला झोळी कशी बांधायची हे दाखवणार आहे. तर आपण स्टार्ट करूया व्हिडिओ. ही आम्ही किट्टूसाठी खाटाला झोळी बांधलेली आहे. तर आता आम्ही नवीन झोळी बांधणार आहे. ते आपल्याला दोन गोष्टी लागणार आहेत. हे असा हार्डवेअरच्या दुकानातून डी फास्टनर घेऊन यायचे दोन, तर 75-75 रुपयाला 150 रुपयात दोन डी फास्टनर येतात. आणि आपल्याला एक जुनी साडी लागेल. दोन डी फास्टनर लावलेले आहे, तुम्ही पाहू शकता. दोन साईडला दोन डी फास्टनर. एक साडी लागणार आहे, त्यासाठी कोणती पण साडी चालेल, जुनी पाहिजे, कॉटनची सुती तसे काही नाही, कोणती पण चालेल. त्यासाठी आपण बांधण्यासाठी आता लावणार आहे साडी, डी फास्टनरला बांधून घेणार आहे इथून, पाहू शकता. आमच्या कारभारीन झोळी बांधताना पाहू शकता. अशा प्रकारे आम्ही झोळी बांधलेली आहे, दोन्ही साईडने बांधलेलं आहे. सिंगल लेअरनी साडी बांधून घ्यायची, डबल लेअरनी होणार नाही आहे. आमचा किटू बघा याच्यामध्ये झोपलेला आहे. किटू बघा, अशा प्रकारे झोळी बांधून घ्यायची, सिंपल आहे. 175 रुपये, 150 रुपये खर्च आहे.